सिंदखेडराजा महाराष्ट्राच्या राजकारणातील एक महत्त्वाचा किल्ला. येथे सुरू आहे एक रोमांचक सामना, जिथे तीन दिग्गज एकमेकासमोर उभे आहेत. 2024च्या निवडणुकीचा हा निर्णायक क्षण कोणाच्या पारड्यात जातो हे जाणून घेण्यासाठी अख्खा महाराष्ट्राचं लक्ष या मतदारसंघाकडे लागलं आहे. मनोज देवानंद कायंदे, एक नाव ज्याने आपल्या कर्तृत्वाने तरुणाच्या मनावर अधिराज्य केले. तर दुसरे आहे डॉक्टर राजेंद्र शिंगणे, अनुभवी, शांत आणि विचारवंत नेते, ज्यांनी आपल्या कामगिरीने समाजात ओळख निर्माण केली आहे. आणि तिसरे आहेत शशिकांत खेडेकर, शिवसेनेचा तडफदार वाघ, ज्यांनी आपल्या लढवय्या वृत्तीने सर्वसामान्यांचे प्रश्न आवाजात मांडले आहेत. या तिघापैकी विजयाचा मुकुट कोणाच्या डोक्यावर चढणार? जनतेच्या मनातील प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. एकीकडे युवा जोश, दुसरीकडे अनुभव आणि तिसरीकडे शिवसेनेचा प्रखर आधार. मनोज देवानंद कायंदे, तरुणामध्ये प्रचंड लोकप्रिय असलेलं हे नाव आहे, ज्यांच्या प्रचारसभामध्ये तरुणाचे झुंबड, त्यांचे भाषण ऐकण्यासाठी झालेली गर्दी हीच त्यांची ताकद आहे. त्यांची चढती लोकप्रियता विरोधकांच्या झोपेचा खोळंबा करते आहे. डॉक्टर राजेंद्र शिंगणे, शांत, संयमी आणि विकासाच्या मुद्द्यावर ठाम असलेले नेते. त्यांचा विकासाचा अजेंडा हा सिंदखेड राजातील मतदारसंघामध्ये चर्चा रंगवित आहे. रुग्णालय, शिक्षण संस्था आणि विकास प्रकल्प यांचा अनुभव हा त्यांच्या ताकदीचा मुख्य आधार आहे. आणि तिसरे आहेत शशिकांत खेडेकर, शिवसेनेचा वाघ, गरिबांचा आवाज, शेतकऱ्यांचा तारणहार. त्यांची प्रखर भाषा आणि आक्रमक भूमिका यामुळे ते जनतेच्या मनावर ठसा उमटत आहे. शिवसेनेच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांचा मोठा पाठिंबा ही त्यांचे बलस्थान आहे. ही लढत तिरंगी आहे, तितकीच ही सस्पेन्सने भरलेली आहे. मतमोजणीच्या मशीनमध्ये बंद आहे. सिंदखेड राजाच्या भविष्याचा निर्णय 23 तारखेला फक्त निकाल नव्हे, तर लोकशाहीचा एक नवा इतिहास लिहिला जाणार आहे. कायंदे, शिंगणे की खेडेकर, कोणाची पताका फडकणार, कोणाचा जय जयकार होणार? सिंदखेड राजाच्या या रोमांचक लढतीचा निकाल आता काही दिवसावर येऊन ठेपला आहे. लोकशाहीच्या या महायज्ञामध्ये कोणाचा विजय होईल? 24 तारखेला पहा फक्त बाबा न्यूजवर. धन्यवाद.